परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म. अ. कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील चौथ्या विभागातील आज ऐकूया डॉक्टर उषा माधव देशमुख यांनी लिहिलेल्या स्वामी स्वरूपानंदांच्या साहित्य संशोधनाची दिशा या लेखाचा भाग पहिला. इसवी सन 2003 हे वर्ष पावसच्या स्वामी स्वरूपानंदांच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे. 15 डिसेंबर 1903 ते 15 ऑगस्ट 1974 असा त्यांचा जीवनप्रवास होता. कोकणातील बाजूला असलेल्या पावसमध्ये त्यांनी समाधी घेतली आणि पावस हे गाव तीर्थक्षेत्र बनलं. पंढरपूर इथला विठोबा, ज्ञानेश्वर, पैठणचे एकनाथ, देहूचे तुकाराम आणि चाफळचे रामदास जणू स्वरूपानंदांच्या रूपानं पावसमध्ये वास्तव्यात आलेत. मराठी सारस्वताच्या इतिहासात महाकाव्य, साहित्यशास्त्र, संस्कृत रचना यांच्या परंपरा या अर्वाचीन युगात खंडित झालेल्या दिसतात. पण भारतीय संतमताची मध्ययुगीन मराठी संतांची भक्तिकविता खंडित झाली नाही. ज्ञानदेवांपासून अगदी गुलाबराव महाराजांपर्यंत ही परंपरा सातत्यानं जागती राहिली. ती तशी ठेवण्यात अनेक अर्वाचीन साधू संतांचा हातभार लागलेला आहे. त्यात स्वामी स्वरूपानंदांचं नाव त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळं अधोरेखित झालेलं आहे. एकनाथांनी काळाची गरज ओळखून शके 1506मध्ये ज्ञानेश्वरीची प्रत शुद्ध केली. पैठणला वारकरी संप्रदायाची आणि ज्ञानदेव साहित्याची नव्यानं ओळख करून देण्याचा प्रयत्न केला. इस्लामी आक्रमणात मराठी संस्कृती, मराठी भाषा आणि मराठी अस्मिता गतार्थ होऊ बघत असता एकनाथांनी भाष्यपर, आख्यानपर, स्फुटरचना, रामायण रचना, टीकात्मक रचना आणि भारूड रचना करून भक्तिविचारांचं पुनरुज्जीवन केलं आणि समाजाला एकसंध ठेवण्यात यश मिळवलं. समाजाच्या मनात आत्मविश्वास निर्माण केला आणि संघटना बांधली. त्यातून पुढच्या काळात रामदास, तुकाराम आणि शिवाजी महाराज यांचं महाराष्ट्र धर्माचं, स्वराज्याचं स्वप्न साकार झालं. स्वामी स्वरूपानंदांसमोर कोणती आव्हानं होती? त्यांचा काळ हा पारतंत्र्य आणि स्वातंत्र्य यामध्ये प्रवाही झाला आहे. पैकी पारतंत्र्यात तरुण मनाचं लक्ष स्वातंत्र्याकांक्षी असणं स्वाभाविकच होतं.
समाजवादी विचारांचा पगडा, स्वातंत्र्याकांक्षा, देशप्रेम, राष्ट्रवाद आणि बुद्धिवाद यांचं प्रखर दर्शन, क्रांतिकारकांविषयीचं कुतूहल, हुतात्म्यांच्या आत्मसमर्पणाचा सार्वत्रिक परिणाम, महायुद्धामुळं जीवनाची झालेली होरपळ अशा वातावरणात तरुणांची संवेदनशील मनं विचार परिप्लुप्त होत होती आणि लढाऊ विजिगीषा वृत्तीनं तरुण संघटित होत होते. त्यांच्यासमोर न्यायमूर्ती रानडे, लोकमान्य टिळक, आगरकर, नामदार गोखले, महात्मा गांधी, डॉक्टर हेडगेवार, डॉक्टर आंबेडकर यांची प्रखर व्यक्तिमत्व आणि ज्वलंत विचारधारा यांचं अनुकरण करण्याची आणि आदर्श स्वीकारण्याची दुर्दम्य आकांक्षा होती. एकीकडे इंग्रजांच्या शिक्षणविषयक दृष्टिकोनामुळं आणि सुधारणावादामुळं चकित होण्याची अवस्था समाजाची झालेली होती, तर दुसरीकडं इंग्रजांचे राजकीय धोरणातील डावपेचही लक्षात येत होते. अशा दुहेरी कैचीत सापडलेले तरुण क्रांतिकारकांच्या भूमिकेत सविनय भंगाच्या चळवळीत, मिठाच्या सत्याग्रहात हिरिरीनं भाग घेत होते आणि त्यांना तुरुंगवास भोगावा लागत होता. तुकडोजी महाराज, विनोबा भावे आणि स्वामी स्वरूपानंद यांनी असा तुरुंगवास भोगला होता, पण त्यांच्या वृत्ती प्रवृत्ती अध्यात्मप्रवण होऊ लागल्या आणि त्यातून त्यांनी भक्तिमार्गाची वाट धरली. स्वामीजींच्या या सुरुवातीच्या काळात भक्तिपरंपरा थोडीफार क्षीण झालेली होती. वारकरी संप्रदाय आणि नाथ संप्रदाय यांचे अनुगृहीत वारकरी समाज संघटनेसाठी फारसे प्रयत्नशील नव्हते. अशा वास्तव परिस्थितीत स्वामीजींनी ज्ञानदेव व्यक्ती म्हणून आणि त्यांचं साहित्य भक्तिमार्गाचा प्रदीप म्हणून स्वीकारलं आणि ज्ञानदेव प्रस्थानत्रयीची अभंग रूपानं निर्मिती केली. अभिजनांच्या भाषेत साध्या सरळ ओवी, अभंग, साकी या रूपातून त्यांनी मांडणी केली आणि कोकणातील समाजाला एक भक्तिमार्गाची दिशा दिली. त्यामुळं ज्ञानदेवांचे पारमार्थिक वारसदार म्हणून आणि भाष्यकार म्हणून त्यांचा लौकिक झाला. स्वामीजींनी विपुल ग्रंथलेखन स्वतंत्र रीतीनंही केलेलं आहे. त्यातील मूळ धागा आणि मूळ सूत्र प्रामुख्यानं समाजाच्या पुनरुत्थानाचा प्रयत्न आणि भक्तिमार्गानं वाटचाल करून परमार्थ प्रवण होण्याची आकांक्षा हेच होतं.
मध्ययुगीन मराठी संतांचा वारसा आधुनिक संतांनी पूर्णतः स्वीकारला आणि त्यात भरही घातली. केवळ कर्मकांड, व्रतवैकल्य, भोंदू लोकांपासून सावधानता याच विषयांचं प्रबोधन अर्वाचीन संतांनी केलं नाही, तर त्यात ग्रामसफाई, भूदान, ग्रामदान, शिक्षण, विज्ञानाची ओळख, सुधारणांचं स्वागत, आरोग्य, शरीरबलसंवर्धन या आणि अशा ऐहिक आणि पारमार्थिक दोन्ही विषयांचं प्रबोधन केलं. विनोबाजी भावे, बाबा महाराज पंडित, तुकडोजी महाराज, टेंबेस्वामी, धुंडा महाराज, पांडुरंग शास्त्री अशी कितीतरी नावं घेता येतील की त्यांनी अर्वाचीन परिवर्तनाची दिशा ओळखली होती. त्यातून समाज प्रबोधन साधण्याचा प्रयत्न केला होता. स्वामी स्वरूपानंदांच्या संदर्भात असं दिसून येतं की 1934 सालापर्यंतच्या लेखनात ही समाजहितैषी ऐहिक दृष्टी अधिक प्रखर होती. त्या काळातील त्यांच्या साहित्यातून ऐहिक प्रबोधन विशेषत्वानं प्रकट होतं आणि 1934 नंतर त्यांच्या आजारपणानंतर देहसिद्धी जाऊन आत्मसाक्षात्काराच्या अनुभूती प्रबळ ठरल्या आणि त्यातून त्यांनी त्या अनुभूती प्रकट केल्या. साधकावस्थेपासून सिद्धावस्थेपर्यंत त्यांची वाटचाल होत गेली आणि अखेरीस उपदेशकाच्या भूमिकेतूनही त्यांनी समाजप्रबोधन केलेलं आहे. यौगिक सामर्थ्य, प्रज्ञा प्रतिभावंत पंडित, करुणार्त संत सत्पुरुष आणि तरल संवेदनशील लेखक, कवी अशी त्यांच्या व्यक्तिमत्वाची घडण होत गेली. राग हर्षे, द. वा. पोद्दार, SM Joshi, Chitrav Shastri, Acharya Javadekar, Acharya Bhagwat यांच्या सहवासात स्वामी स्वरूपानंदातील लेखकाची जडणघडण झाली आणि त्यातून त्यांच्या साहित्यानं आकार घेतला. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.